आज श्री गणेश उत्सवाच्या निमित्ताने श्रीमंत दगडूशेठ हलवाई या गणेशांचं दर्शन मी शिवसेना पुणे शहर, शिवसेना महिला आघाडी यांच्यासमोर घेतलेला आहे. विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेना नेता एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या माध्यमातून मी शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत, पण श्रीमंत दगडूशेठ गणेश यांचे आभार मानलेले आहेत. खूप आम्ही कृतज्ञ आहोत, कारण केंद्रात आणि राज्यात, केंद्रात NDAचं आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, त्याबद्दल श्री गणेशाचे आम्ही आभार मानतो. आणि महिलांना सुरक्षितता, पुणेकरांना वाहतूक कोंडीतून मुक्तता आणि ज्यांना ज्यांना घरं पाहिजेत त्यांना घरांच्यासाठी म्हणून श्री गणेशाने आशीर्वाद द्यावे अशी मी विनंती करते. आणि मंडळाचा मी सुद्धा सत्कार केलेला आहे आणि अनेक वर्ष हे मंडळ लोकांच्या सेवेमध्ये सातत्याने एवढ्या लोकांना दर्शन देत आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांच्यावर लिखित श्री ढवळ यांनी दिलेलं पुस्तक सुद्धा मी यांना भेट दिलेलं आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.